नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या पद्धतीने अस्तर आणि blouse piece कट करून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, नवीन असाल तरी तुम्हाला सहज जमेल एवढी सोपी पद्धत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण ही कटिंग पाहिलेली आहे. आता याच्यावर आपण ब्लाऊज पीसवर कटिंग करून घेणार आहोत. हा blouse piece आहे, हे अस्तर आहे. अगोदर अस्तरवर मी कटिंग करून दाखवते. सगळं व्यवस्थित मी अरेंज करून घेते. इथे आपले स्लीव्ज येणार आहेत. स्लीव्ज मी डायरेक्ट कट करणार आहे. आता ह्या पिना लावून घेते अगोदर. गळा पण चेक करून घ्यायचा. इथे आपण पावणे दोन घेतलेला, पावणे दोन आला पाहिजे. चेक करून नंतर पिना लावायच्या. हे पहा, मी आता पिना लावून घेतलेल्या आहेत. हे सगळं व्यवस्थित मेजर करून पिना लावून घेतलेल्या आहेत. आता हे मी ह्याच्यावर मार्किंग करून घेते आणि नंतर डायरेक्ट कट केलं तरी चालतं. मी अगोदर आता मार्किंग करून हे ह्याच्यावरच कट करून घेणार आहे. बाकी आपण सेम कट करणार आहोत. अजिबात इकडे वाढवायचं गरज लागत नाही. कटोरी फक्त आपल्याला इथे पाव इंच वाढवायचं आहे. आता इथे आपण पाव इंच फक्त कटोरी वाढवणार आहोत. इकडे आपल्याला पाच इंच आलेलं होतं, तर इकडे पण पाच इंच आलं पाहिजे, म्हणून आपण इथे पाव इंच वाढवणार आहोत. फक्त इथपर्यंत, जिथपर्यंत आपला पॉईंट आलेला इथं अडीच इंच तिथपर्यंतच वाढवणार आहोत. हे पहा, इकडे वाढवायची गरज लागत नाही. आता हे आपण कटिंग करून घेऊया. पहा, हा नऊ इंचाचा कटोरी झालेला आहे आपला रेडी. पावणे सहा इंचाचा कटोरी होणार आहे. इकडे आपण हे टक्स मारणार आहोत, त्याच्यात सगळं जाणार आहे आणि खाली थोडंसं कट होणार आहे टक्स मारल्यानंतर. शिलाईचा व्हिडिओ पण मी दाखवेन. आता हे मागचा भाग पुढचा भाग झाला. इकडे आपण स्लीव्ज कटिंग करणार आहोत. अगोदर मी हे कटिंग करून घेते आणि नंतर स्लीव्ज डायरेक्ट ह्याच्यावरच दाखवते. कट टू कट आपल्याला कट करायचं आहे. हे पहा, आता आपण कटोरी कटिंग करून घेऊया.
आता हा आकार पण पहा व्यवस्थित आलेला आहे. हे आपण असं पॉईंटला पॉईंट जॉईन केल्यानंतर हे व्यवस्थित इकडे येतं, त्याच्यामुळे कटोरी आपला व्यवस्थित बसतो. हे आता पाठ झालेले आहे. याच्यावर आपण आता योगपट्टी काढूया. आता इथे मी साडेतीन इंच घेणार आहे योगपट्टीसाठी, इकडे मी अडीच इंच घेणार आहे आणि रुंदी आपली साडेदहा इंच घेणार आहे. अर्धा इंच एक्स्ट्रा घेते, नंतर आपल्याला ते कट करता येतं. हे लाईन मारून घेते. आता इथे साडेतीन इंचापर्यंत आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, आता हे योगपट्टी मी कट करून घेते. योगपट्टी झाली. आता मी स्लीव्ज कट करून घेते याच्यावर. आता बाही आपण डायरेक्ट अस्तरवरच कटिंग करणार आहोत. दहा इंच बाही आहे, एक इंच एक्स्ट्रा घेते मी. साडेतीन इंच मुंड्याचा आकार देण्यासाठी कॅप हाईट आपली साडेतीन इंच आहे. आता हे लाईन मारून घेते. आता छत्तीस साईजसाठी आपली छातीची घडी नऊ इंच येते, त्याच्यात मी अर्धा इंच एक्स्ट्रा, जसं आपण छातीची घडी साडेदहा घेतली तर इथे अर्धा एक इंच कमी घेते मी नेहमी तसंच, किंवा तुम्ही छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच. हे आता मी साडेनऊ इंच घेतलेलं आहे. आता हे साडेनऊ इंचापासून आतमध्ये दीड इंच, हे दीड इंच आपलं शिलाईमध्ये जातं. इकडे एक इंच, हे दोन पॉईंट आता हा आणि हा पॉईंट जॉईन करून घ्यायचा. तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला लगेच येतं, पण आता नवीन असाल तर हे अशी ट्रिक वापरायची. याचा मध्य काढायचा, साडेसातचा मध्य पावणे चार इंच येतो, ह्याचाही मध्य काढायचा, दोनला एक लाईन कमी, याचाही मध्य काढायचा आणि मग आपण आकार द्यायचे. इथे वरती अर्धा इंच घ्यायचं आणि हा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित आकार येतो. हे एक इंच आहे तिथपासूनच आपण आकार देणार आहोत. हा मागच्या मुंड्याचा आणि हा इथे मिळवायचा आहे दीड इंच आतमध्ये घेतलेलं तिथपर्यंत, आणि हे सरळ येणार आहे आपले. आता पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इथे पाव इंच खाली घ्यायचं आणि इथेच जॉईन करायचं. इथेही दोन लाईन खाली घ्यायच्या आणि आपण हा पॉईंटमधून आता हा पुढच्या मुंड्यासाठी आकार देण्यासाठी हा जो पॉईंट काढलेला आहे तिथून खाली घेणार आहोत आणि हे पाव इंच आतमध्ये आणि ह्या दोन ज्या लाईन केलेल्या आहेत तिथून इथेच मिळवायचं आहे. हा आपला परफेक्ट आकार होतो. आता ह्याच्यावर आपण कटिंग करणार आहोत. आता घेर आपला साडेपाच इंच आहे तर दीड इंच एक्स्ट्रा, साडेसात इंच आणि हे जॉईन करून घ्यायचं. हे जे दीड इंच आहे ते आपलं मार्जिन जाणार आहे. आता हे मी कटिंग करून घेते बाही पण. यात आपली बाही कटिंग झालेली आहे. आपण पुढचा आकार आपण नंतर देणार आहोत, रेडी बाही झाल्यानंतर. आता हे मी काढून घेते. गळ्याला पण मार्किंग करून घेतलेले आहे सेम. इकडे मी हे सगळे पार्ट मी वेगळे करून घेतलेले आहेत. ह्याच्यावर मी टक्स मारून घेतलेला आहे, जसा पेपर कटिंगवर दाखवला होता सेम त्याच प्रकारे पाहू शकता तुम्ही, बरोबर एकदम करेक्ट आलेला आहे, पॉईंटवर पॉईंट आलेला आहे. सेम तसाच कट टक्स मारून घेतलेला आहे मी, ट जसा इथे मारलेला आहे तसा. आता हे आपण ब्लाऊज पीसवर कटिंग करून घेऊया. हे मी नंतर कट करते, डायरेक्ट पलटी करणार आहे, त्याच्यामुळे मी कट केला नाही मागचा भाग, मागचा गळा सॉरी. मागचे टक्स पण मारून घेते मी. इकडे मी चार इंचावर, इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच. वरती आपली साडेतीन इंच गळा आहे तर मी साडेतीन इंचावरच मार्किंग केलेलं आहे आणि हे चार इंच हा टक्स मारून घ्यायचा. इकडेही मारून घेऊया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित समजेल. आता हे आपले रेडी झालेले आहेत भाग. आपण हे जे राहिलेलं आहे त्याच्यावर मागची जी पट्टी असते ती काढून घेणार आहोत आणि राहिलं आहे त्याच्यावर एक ह्याच्यावर हुक पट्टी काढून घेणार आहोत आणि गळ्याच्या भागाचं जे राहील त्याच्यावर आय पट्टी काढून घेणार आहोत. हे आपलं कमरेची पट्टी तयार झाली. हे आपण डायरेक्ट आता शिलाई करताना कट करून जॉईन करून घेऊया. ही आपली योगपट्टी आहे, हे स्लीव्ज आहेत. आता आपण सगळ्यात आधी स्लीव्ज कट करून घेऊया कापडवर. सगळ्यात आधी स्लीव्ज कट करून घेऊया. इथे आणि इथे जे दोन्ही साईडला राहिलेलं आहे ते आपण नंतर जॉईन करणार आहोत दोन्ही साईडला शिलाई करताना. आता मी स्लीव्ज कटिंग करून घेते. हा मी पुढचा भाग नंतर कट करणार आहे, कारण इकडे आपण दोन्ही साईडला जॉईंट देणार आहोत, थोडंसं वर खाली होऊ नये म्हणून. नंतर रेडी झाल्यानंतर हे पलटी केल्यानंतर हे आता मी सरळ भागावरच कट केलेलं आहे. नंतर आपण पलटी करणार आहोत अस्तर, तेव्हा मग व्यवस्थित आपण पुढच्या भागाची कटिंग करूया. हे आता स्लीव्ज कटिंग पण झालेले आहेत आपले. आता इथे ह्याच्यावर मागचा भाग येणार आहे. हे व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं. हे आता मी कटिंग करून घेते. आता हा गळा पलटी करणार आहोत डायरेक्ट, आपल्याला लेस लावायची आहे त्याच्यामुळे. हे पहा, आता आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. अस्तर आपण blouse पीसवर कट करून घेतलेला आहे. हा मागचा भाग आहे, हे स्लीव्ज आहेत. स्लीव्जला मी हे असं जॉईंट करून घेतलेले आहेत तुकडे, पुढे जे आपल्याला जॉईंट करायचे आहेत ते, म्हणजे जेणेकरून आपल्याला शिलाई करताना पटकन शिलाई होईल. हा कटोरीचा साईडचा भाग आहे, ही कटोरीचा भाग आहे आणि हे योगपट्टी आहे. आता आपण शिलाई करणार आहोत. आता हा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि शिलाईचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ आपण पूर्ण शिलाई ब्लाऊजची फिनिशिंगमध्ये कशी करायची ते दाखवणार आहोत. मागचा व्हिडिओ आपला कटिंगचा आहे, पेपर कटिंग, त्याच्यावरून ही कटिंग केलेली आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण blouse फिनिशिंगमध्ये कटिंग केलेला शिवून दाखवणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.